आणि तुतारीवाले, हा तुतारी वाजवा की राव, तुमची बॅटरी चार्ज होईल.
38 किलो तयारी लागा.
हा विजय गायकवाड, वा,
राम इनामके तांबडीपट्टी विरुद्ध साई शितोळे निळीपट्टी.
सगळ्यांचा नामोल्लेख करतात विजय भाऊ.
राजमते तांबडीपट्टी विरुद्ध राजवर्धन शेंडगे निळीपट्टी.
काय सोहळा आहे पहा, किती नाती जोडली लोकांनी. हिंदू गर्जनाची ही शक्ती, पुनीत बालनची ही ताकद, पुनीत बालन ग्रुप, वा. सुरेश शेठ फुले, आपण या, आपलं स्वागत आहे. पुढच्या कुस्तीला मान्यवर म्हणून सुद्धा या. हा, पुढचे तयार राहा. अजून ओपन गट बऱ्याच कुस्त्या आहेत. उद्या सायंकाळी अंतिम सत्र आहे. महेंद्र थारचा मालक कोण होणार?
रेस्ट.
गदेचा मानकरी आणि 2,51,000 कोण जिंकणार?
चालू कुस्तीचा गुणफलक आहे लाल 6 निळा 12.
हॅलो, भारतीय जनता पार्टी कसबा विधानसभा मतदारसंघाचे चिटणीस राजाभाऊ दबडे, मी यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या
गुणफलक 2-3, लाल 2 निळा 3.
Akash Babar Haveli red, Om Tapkir Pimpri Chinchwad blue.
hello hello hello, त्याचबरोबर Praveen भाऊ जाधव यांना विनंती की आपण व्यासपीठाच्या मध्यभागी यायचंय.
आखाड्याच्या जवळ येतील.
सर्व मान्यवरांना या ठिकाणी आपण सन्मानित करणार आहोत. आदरणीय प्रशांतजी हरसुले, त्याचबरोबर प्रवीण जाधव आपण स्टेजच्या मध्यभागी थांबायचंय. त्याचबरोबर आमचे राजाभाऊ त्यांना देखील विनंती आपण व्यासपीठाच्या मध्यभागी थांबायचंय. या ठिकाणी आलेल्या मान्यवरांना आपण सन्मानित करणार आहोत आपल्या शुभ हस्ते.
Akash Babar Haveli red, Om Tapkir Pimpri Chinchwad blue. आखाड्यात चला लवकर.
61 किलो वजन गट तयार राहायचंय चालू कुस्तीनंतर.
Akash Babar first call.
Hello hello
Om Tapkir,
Sohan, या ठिकाणी प्रशांतजी हरसुले यांचा ठिकाणी आपण सत्कार करायचा आहे संयोजन समितीच्या वतीनं.
Deepak Pawar red, Ritesh Kokate blue.
Pravinji Jadhav, त्याचबरोबर राजाभाऊ दबडे, आपण प्रशांतजी हरसुले यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
Om Tapkir.
Photographer team, एक फोटोग्राफर या ठिकाणी व्यासपीठाजवळ पाठवून द्यायचा आहे पटकन. एकच मिनिट थांबा, मान्यवरांना विनंती, एकच मिनिट. या स्पर्धेला आवर्जून उपस्थित असणारे सर्व मान्यवरांचा आपण सत्कार करतोय. प्रशांतजी हरसुले यांचा सत्कार संयोजन समितीच्या वतीनं केला जातोय. त्याचप्रमाणे संदीपजी काळे यांनाही विनंती की आपण सन्मान चिन्ह देऊन आपला सत्कार करण्यात येतोय. संदीपजी काळे यांनाही विनंती की आपण व्यासपीठाच्या मध्यभागी यायचंय.
तसेच नगरसेवक आदित्यजी माळवे यांना मी विनंती करतो की या ठिकाणी आपला सत्कार, आपल्याला सन्मान चिन्ह देऊन आपला सत्कार करण्यात येतोय. सोहन जुनेजा, राजाभाऊ दबडे आणि प्रवीण, आपल्याला विनंती प्रवीण भाऊ आपण सत्कार करायचा या सर्व मान्यवरांचा. कुंदन कुंदन संदीपजी काळे यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. त्याचबरोबर नगरसेवक आदित्यजी माळवे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय.
सुमित भोसले, कुस्ती महासंघ पुणे, सुमित भोसले आपलंही स्वागत आहे.
लाल 4, निळा 2.
पुणे जिल्हा केसरी समीर कोळेकर, वा.
एक मिनिट, एक मिनिट. हॅलो.
कैलासवासी पैलवान सागरभाऊ कोळेकर यांच्या स्मरणात कैलासवासी पैलवान सागरभाऊ कोळेकर
संपलेल्या कुस्तीमध्ये तांबडी पट्टी परिधान केलेले नयन वाघ
त्याचबरोबर
भव्य
विजयी.
तांबट,
मुळशी
दीपक पवार पुणे शहर रेड,
अजयजी तांबट यांचा देखील या ठिकाणी
चला पुढची कुस्ती
रितेश कोकाटे
सत्कार करायचा आहे.
स्वराज विरुद्ध स्वराज, स्वराज ठाकर विरुद्ध स्वराज बोडके.
इंदापूर ब्ल्यू. आखाड्याच्या जवळ राहा कुस्तीगीर. अमोल वालगुडे रेड, ओमकार गायकवाड ब्ल्यू.
स्वराज ठाकर तांबडी, स्वराज आहे ना?
या ठिकाणी स्वप्नील पाटील यांचा देखील सत्कार संयोजन समितीच्या वतीने केला जातोय. त्यांना विनंती आहे की त्यांनी सन्मान चिन्ह स्वीकारायचे.
माध्यमिक विद्यालय म्हाळुंगे तालुका मुळशी या ठिकाणी
चालू कुस्तीचा गुणफलक लाल 6 निळा 3.
या ठिकाणी रवींद्रजी हुले, महेशजी हांडे, सुरेश शेठ हुले यांचं देखील सहर्ष स्वागत.
जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. समीर कोळेकर पुणे जिल्हा केसरी जाहीर करतायत. 15 तारखेला दुपारी 4 ते 7 वजन आहे. 16 तारखेला स्पर्धा सुरू होईल. मुळशी मर्यादित पण आहे आणि जिल्हास्तरीय पण वरिष्ठ गट आहेत. गदा आणि 31,000 प्रथम क्रमांकाला आहे, त्याची नोंद घ्या. माध्यमिक विद्यालय म्हाळुंगे तालुका मुळशी 16 फेब्रुवारी 15 फेब्रुवारीला वजन आहेत. मुळशी मल्ल सम्राट किताब कुस्ती स्पर्धा कैलासवासी पैलवान सागरभाऊ कोळेकर यांच्या स्मरणार्थ समीर भाऊ कोळेकर जाहीर करतायत.
हॅलो हॅलो. या ठिकाणी आपल्या हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यामधील संयोजन समितीचे पश्चिम महाराष्ट्र माध्यमिक प्रसारमाध्यमांचे प्रमुख अमोलजी कवितकर आणि पुष्करजी तुळजापूरकर मी यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाच्या मध्यभागी थांबायचे. या ठिकाणी आलेल्या मीडिया जेवढे आमचे बांधव आहेत त्यातील प्रातिनिधिक सत्कार या ठिकाणी आपण सन्मान चिन्ह देऊन करणार आहोत. यामध्ये आदरणीय मंदारजी गोंजारी यांचा देखील सन्मान आपल्या हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं अमोलजी कवितकर आणि पुष्करजी तुळजापूरकर मी यांना विनंती करतो की मंदार गोंजारी सर यांचा या ठिकाणी सन्मान आपण करायचा आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक लोखंडे खेड विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
व्यासपीठाच्या मध्यभागी अमोलजी कवितकर आणि पुष्करजी तुळजापूरकर मी यांना विनंती करतो. आपलं कायम सहकार्य आम्हाला लाभतं. एबीपी माझाचे आदरणीय मंदारजी गोंजारी यांचा सत्कार या ठिकाणी होतोय.
61 किलो शिवराज पायगुडे, प्रशांत रुपनेर.
त्याचबरोबर आदरणीय वैभव सोनावणे यांना देखील विनंती आहे की आपण व्यासपीठावर यायचं आहे. आपला सत्कार या ठिकाणी संयोजन समितीच्या वतीनं करण्यात येतोय.
वैभव सोनवणे,
वैभवजी सोनावणे, त्याचबरोबर आदरणीय अरुण मेत्रे सर यांना देखील विनंती आहे की आपण व्यासपीठाच्या मुख्य भागामध्ये आपण यायचं आहे. आदरणीय अरुण मेत्रे सर, त्याचबरोबर वैभवजी सोनावणे या सर्व मान्यवर मंडळीचा सत्कार हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप आयोजित हिंदू गर्जना चषक च्या निमित्तानं या सर्व पत्रकार बांधवांचा प्रातिनिधिक सत्कार सन्मान चिन्ह या ठिकाणी देऊन करण्यात येतोय.
वैभव
आदरणीय मंदार गोंजारे सर, आदरणीय वैभव सोनावणेजी, आदरणीय अरुण मेत्रे सर या तीनही मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी केला जातोय.
कोच आणि मार्ग
आपल्या या क्रीडा नगरीचं मुख्य प्रवेशद्वार इंद्राणी बालन प्रवेशद्वाराजवळ संयोजन समितीचे सर्व
जे कोचेस आहेत त्या कोचला विनंती आहे आपल्या पैलवानांच्या कुस्तीची
वैभव
प्रमुख त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
व्हिडिओ रेकॉर्डिंग
सोनवणे
आनंदजी पाटील,
करायची आपण या ठिकाणी.
इकडे 1 नंबर आखाडा.
प्रशांत सुर्वे, अमर आवळे या ठिकाणी थांबलेले आहेत. थोड्याच वेळात या ठिकाणी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचं आगमन होत आहे.
वैभव
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेले
आदरणीय
61 किलो
स्वराज ठाकर.
प्रदीपजी कापसे TV9चे त्यांना देखील विनंती आहे.
सौरभ विरकर इंदापूर लालपट्टी वर्सेस
प्रदीप सर, आपल्यालाही विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
ए इकडे काय नाव तुझं?
तेजस कारके मावळ निळीपट्टी 61 किलो.
2 नंबर आखाड्या पाणी मारा. वैभव सोनवणे इकडे इकडे 1 नंबर आखाडा, 1 नंबर
या ठिकाणी पियुषा अवचर महिला पत्रकार भगिनीमधील आदरणीय पियुषाताई आपल्याला विनंती की
राकेश सोरटे इकडे पाठव त्याला.
माती आखाडा 1 नंबर.
आपण व्यासपीठावरती यायचंय सन्मान चिन्ह घेण्यासाठी.
इकडे या वैभव, 1 नंबर माती आखाडा.
पियुषाताई आपल्याला विनंती, आपण
इकडे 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 या या.
सत्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचंय. हिंदू गर्जना प्रतिष्ठान
चला 38 किलो राम इनामके तांबडी पट्टी, साई शितोळे निळी पट्टी पहिला पुकार.
आरतीताई कोंढरे यांच्या हस्ते या ठिकाणी आपण महिला पत्रकारांचा सत्कार करणार आहोत. नगरसेविका आरतीताई कोंढरे
पट्ट्या सोडा पैलवान.
झालं.
राम इनामके पुरंदर पहिला पुकार,
त्याचबरोबर विजयजी राऊत सिनियर पत्रकार यांना देखील विनंती की आपण व्यासपीठावरती यायचंय.
साई शितोळे दौंड पहिला पुकार.
विजयजी राऊत, वरिष्ठ व्हिडिओ जर्नलिस्ट, त्यांना देखील विनंती की आपण व्यासपीठाच्या मध्यभागी यायचंय.
राम इनाम के दुसरा पुकार. साई शितोळे दुसरा पुकार.
मला आठवतंय आपण कम्युनिस्ट च्या प्रसंगामध्ये आपण धीरजींचा व्हिडिओ केला होता,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये चैतन्य साबळे खेड
38 किलोची पहिली क्वार्टर फायनल आहे.
मला आठवतंय त्यावेळेस मी FY ला होतो.
विजय. निखिल कदम, पुणे शहर, निखिल कदम.
आखाडा क्रमांक ड वर.
चला लालपट्टी गोविंद घोरपडे इंदापूर निळीपट्टी.
आपलं सहकार्य कायम आम्हाला लाभतं असे सर्व ही पत्रकार मंडळी.
महाराष्ट्राला मेडल मिळवणारे पैलवान या स्पर्धेत उतरल्या, त्यामुळे उत्कंठा.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम.